श्रीक्षेत्र पैठण महाराष्ट्रातील एक पवित्र स्थान, जिथे श्री एकनाथ महाराजांचा निवास होता. पैठणचे हे स्थान नाथ महाराजांच्या कीर्तन, प्रवचन आणि भजनांसाठी प्रसिद्ध होते. प्रत्येक प्रवचनात महाराज व्यसनमुक्ती, शिक्षण, धर्मप्रचार आणि भागवत संपदा यावर जोर देत असत. एकदा एक स्त्री महाराजांच्या कीर्तनात समोर आली आणि तिने महाराजांना आपली व्यथा सांगितली, माझा मुलगा व्यसनाच्या आहारी गेला आहे, त्याला गुळ खाण्याचे व्यसन आहे. हे ऐकल्यावर नाथ महाराजांनी तिला उत्तर दिलं, मी तुम्हाला एक उपाय सांगतो, ते करा. मात्र महाराजांनी तात्काळ काहीच सांगितलं नाही. मग नाथ महाराजांनी स्वतः गुळ खाणं थांबवलं. आठ दिवस ते नित्यनेमाने गुळ खाणं बंद करत राहिले. स्वतःच्या आचरणात बदल केला आणि त्यानंतर त्यांनी त्या स्त्रीला बोलावून सांगितलं, आता मी तुमच्या मुलाला उपदेश करतो. यावरून हे स्पष्ट होतं की नाथ महाराज नेहमी स्वतः आचरणात आणूनच इतरांना उपदेश करत असत. नाथ महाराजांनी त्यानंतर त्या मुलाला बोलावलं आणि गोड आवाजात विचारलं, तुला गुळ खाण्याचं व्यसन आहे नाही का? मुलाने होकार दिला. महाराजांनी पुढे सांगितलं, माझ्या मते तू गोड खाणं थांबवावं. मीही गुळ खायचो, पण त्यातलं व्यसन संपवलं. तुझंही तू करू शकशील. मुलाला महाराजांच्या शब्दांनी खूप मोठा धक्का बसला. त्याने ठरवलं, महाराजांनी स्वतःसाठी गोड खाणं थांबवलं तर मी का नाही? त्यानंतर मुलाने हळूहळू गुळ खाणं कमी केलं आणि काहीच आठवड्यात त्याचं व्यसन संपलं. त्याच्या आईने महाराजांचे आभार मानले, कारण तिचा मुलगा आता व्यसनमुक्त झाला होता. नाथ महाराजांच्या उपदेशामुळे आणि त्यांच्या स्वतःच्या आचरणामुळे त्या मुलाचं जीवन बदललं. यावरून हे सिद्ध होतं की नाथ महाराज नेहमी स्वतः आचरणात आणूनच इतरांना उपदेश करत असत. अशा प्रेरणादायी संतांच्या कथा ऐकण्यासाठी अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.